इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur जिल्ह्यातील बार्शी नगरपालिकेच्या निकालानंतर प्रभाग क्रमांक 6 मधील उद्धव सेनेचे विजयी उमेदवार नागेश अक्कलकोटे यांच्या विजयी पदयात्रेवर काही अज्ञातांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. ही घटना ऐनापूर रस्ता ते आडवा रस्ता या दरम्यान घडली. या दगडफेकीत पळापळ झाली, मात्र कोणी जखमी झाली नसल्याचे वृत्त आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा नोंद झाला नाही. पालिका निवडणुकीत आमदार दिलीप सोपल आणि माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्यात चुरशीची निवडणूक झाली. यामध्ये भाजपाची सत्ता येऊन नगराध्यक्ष आणि 23 नगरसेवक विजयी झाले आहेत. दरम्यान शहरात एक दोन ठिकाणी किरकोळ हाणामारीच्या घटनाही झाल्या. निकाल जाहीर होताच उद्धव सेनेचे विजयी उमेदवार नागेश अक्कलकोटे हे पदयात्रेत प्रभागात फिरत असताना ऐनापूर मारुती रोड आणि आडवा रस्ता या दोन ठिकाणी अज्ञातांनी या पदयात्रेवर दगडफेक केली. यामुळे काही काळ पळापळ व तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे दगडफेक करणाऱ्यांचा शोध घेत आहेत. मात्र रात्रीपर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता.